बीडच्या आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी गावामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मालकाच्या पोरीसोबत प्रेम प्रकरण, धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मालकाच्या मुलीवर प्रेम संबंध, नंतर मालकाने कोंडून मारलं, यामुळे त्या मुलाचा जागीच मृत्यू झाला. बीड अख्खं हादरलं. संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्याचीच पुनरावृत्ती झाल्याचं आरोप देखील अंजली दमानिया यांनी केला आहे. तर मंडळी, चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण. अवघा पंचवीस वर्षाचा तरुण, राहणारा जालना जिल्ह्याचा रहिवासी होता. तो पिंपरी या गावातील एका मालकाच्या घरी ट्रक ड्रायव्हरकी करायचा आणि त्यातच त्याचं त्याच्या पोरीसोबत प्रेम प्रकरण जुळलं आणि नंतर ही बातमी त्या मुलीच्या वडिलांना कळली. नंतर त्या मुलीच्या वडिलांनी त्याला दोन दिवस डांबून ठेवलं. त्याच्या आईवडिलांना देखील फोन केला आणि विचारलं, काय का कार्यक्रम करून ठेवलाय तुमच्या मुलाने, असं सांगून त्यांना फोनवर बातचीत केली व नंतर त्या मुलाला दोन दिवस डांबून ठेवलं आणि अमानुषपणे मारहाण केली. यातच त्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या मुलाचं नाव आहे विकास बनसोडे, वय वर्ष अवघे पंचवीस आणि त्याचा गुन्हा एवढाच की त्याने एका मुलीवर प्रेम केलं आणि त्याची हत्या झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण प्रकरण असं आहे की त्या मुलाने त्याच्या मालकाच्या मुलीसोबत प्रेम केलं आणि त्याला अमानुष मारहाण झाली व त्याचा जागीच मृत्यू झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि अशा लोकांना कोणती शिक्षा झाली पाहिजे ते देखील कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि सुनील न्यूजवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मदत होईल. आणि ही माहिती इतरांना देखील शेअर करा, कारण की अद्यापही अशा प्रकारचे जे काही प्रकार घडत आहेत आणि माझ्या बीडला बिहार बनवण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. असेच नवनवीन घटना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यापासून सावध राहण्याची देखील गरज आहे. जर मंडळी तुमच्याकडे कोणती जाहिरात असेल तर आमच्या चौऱ्याण्णव वीस छप्पन छप्पन तेवीस या मोबाईल नंबरवर संपर्क साधा आणि तुमच्या ज्या काही परिस्थिती असेल किंवा ज्या काही तुम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास होत असेल तर आम्हाला तुम्ही तुमचा व्हिडिओ पाठवून शकता. आम्ही जेणेकरून हा व्हिडिओ सुनील न्यूजवर प्रकाशित करू आणि तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल आणि तुमच्या समस्या सोडण्याचा सोडण्यासाठी देखील मदत होईल. तर मंडळी, आपला संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव वीस छप्पन छप्पन तेवीस. या नंब व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही तुमचा व्हिडिओ टाकू शकता, तुमची समस्या देखील सेंड करू शकता, जेणेकरून आम्ही तुमची समस्या आमच्या Sunil News या यूट्यूब चॅनलवर दाखवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.